नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कान्हा जमिनीवरती पडलेले पैसे उचलत असतो आणि सखी तिथे येते. सखी पैशाजवळ पाय धुवून उभी असते. कान्हा म्हणतो, अहो लक्ष्मी, हे काय करताय? सखी म्हणते, काय म्हणालात? कान्हा म्हणतो, तुमच्या पायाजवळ लक्ष्मी आहे ना, म्हणून तुम्हाला म्हणालो होतो, जरा जपून. सखी पायाजवळचे पैसे उचलते आणि कान्हाला देते. ती कान्हाला म्हणते, सगळ्याची किंमत पैशातच करतोस ना तू? माणुसकीची काही किंमत आहे की नाही? कान्हा म्हणतो, माणुसकीची काही जर किंमत असेलच ना तर काय हरकत आहे? बेबी सरकार, अहो माणुसकीने पोट भरत नसतं. जर कोणी माणुसकीची किंमत केली आणि त्यातून जर आपलं पोट भरलं तर काय हरकत काय? सखी म्हणते, मला तू जरा वेगळा वाटला होतास, पण नाही, तू पण त्यातलाच निघालास. नुसता पैसा पैसा पैसा, सगळ्यांना फक्त पैसा इम्पॉर्टंट वाटतो. शेवटी तू पण तसाच, तू पण स्वतःचे खरे रंग दाखवलेसच का रे? प्रत्येक काम तू पैशासाठीच करतोस ना? कान्हा म्हणतो, थांबा जरा, ब्रेक घ्या. काय ना, अंगावरती असे महागडे कपडे, एवढा मोठा बंगला राहिला, खायला प्यायला सगळं चांगलं, असं सगळं असल्यावरती आहे ना समोरच्याला अक्कल शिकवणं खूप सोपं वाटतं. पण एकाच दिवशी घराच्या बाहेर फिरून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल प्रत्येक गोष्ट पैशातच कशी मोजावी लागते ते. असो, येतो मी आता. कान्हा निघत असतो. सखी त्याला थांबवते. सखी म्हणते, आणि स्वप्नांचं काय? माणसाची सगळी स्वप्न पैशाने पूर्ण होतात का? नाही ना उत्तर तुझ्याकडे कसं असणार? कारण तू तशी कधी स्वप्नच पाहिली नसशील ना. तुझं बरोबर आहे रे, पैशाने भूक भागते, पण सगळी स्वप्न पैशाने पूर्ण होत नाहीत. जाऊ दे, तसंही तुला काय कळणार ना. कान्हा म्हणतो, मॅडम तुम्ही अगदी पॉईंटचं बोललात, पण चुकीच्या ठिकाणी बोललात. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. माझ्याकडे उत्तरं नाही आहे हो, उत्तरं त्या देवाकडे आहेत. त्यामुळे जे काही बोलायचं असेल ना ते डायरेक्ट त्याच्याशी बोलायचं. काय ना, आपल्याकडे आई बाबा साईबाबा एकच. त्यामुळे मला कधीही टेन्शन आलं की मी डायरेक्ट साईबाबाकडे जातो आणि तिकडे त्यांच्याशी बोलतो. सखीला आठवतं की आपल्याला आपल्या आईवडिलांनी हेच सांगितलं होतं, कधी धुकं दिसेल, अंधार दिसेल, वाट सापडत नाही, त्यावेळेस साईबाबांकडे यायचं आणि आपल्या मनातलं सगळं दुःख त्यांना बोलून दाखवायचं. कान्हा म्हणतो, तुम्हाला पण तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील ना तर अशाच ठिकाणी जा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. कान्हा वॉचमनला 500-500 रुपये देतो आणि तिथून निघतो. तर इकडे तेजस्विनी आरशामध्ये आपला चेहरा बघते. तिला पुरोहित वकिलांचं बोलणं आठवतं. एका वर्षभरात सखीचं लग्न व्हायला हवं आणि तसं नाही झालं तर गरजेपुरते पैसे सखीला मिळतील आणि बाकी पैशांचा ट्रस्ट होईल. तेजस्वीला हे सगळं आठवतं आणि ती आपल्या हातातला आरसा फोडून टाकते. सखी आपल्या नवऱ्याला जाब विचारते. ती म्हणते, का केलंस हे असं? सांग ना, का केलंस?
माझ्या 12 वर्षाच्या स्वप्नांचे हे असे तुकडे केलेस तू. का केलंस हे असं तू? असं वाटतंय आत्ताच्या आत्ता तुला संपवून टाकावं, पण नाही, मी असं करणार नाही. तुला तुझ्या उघड्या डोळ्यांनी सगळं बघावं लागेल. मला जिंकताना बघावं लागेल. तुझी ती मुलगी, तिला तिची स्वप्न पूर्ण करायची आहे, पण तिने मला अजून ओळखलंच नाही आहे. एकदा का तिचं लग्न झालं की मी तिला रस्त्यावरती आणेन आणि मग कर म्हणावं तिला तिची दळभद्री स्वप्न पूर्ण. पण बिचारा तू, ती स्वप्न पूर्ण होत असताना तू ते बघायला नसशील ना. तेजस्विनी आपल्या नवऱ्याला खाली ढकलून देते आणि विचार करत असते. तेजस्विनीचा नवरा आपल्या हातातली घंटी वाजवतो. तेजस्विनीचा राग अजूनच अनावर होतो. तर इकडे सखी साईबाबांकडे येते. ती साईबाबांना म्हणते, बाबा मी अजूनही निरुत्तर आहे. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं सापडत नाही आहे आणि त्यामुळेच मी इथे आले. बाबा, मला तुमच्याकडून निर्णय हवा आहे. सखीला आठवतं की आपण लहान असताना आपल्या आईने म्हणजे सरकारने आपल्याला सांगितलं होतं कौल म्हणजे काय असतं, आणि सखी ठरवते की देवाला कौल लावायचा. सखी साईबाबांना कौल लावते. सखी म्हणते, बाबा मला मार्ग दाखवा. माझ्याकडे 2 ऑप्शन्स आहेत. माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, पण ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला माझं घर सोडावं लागेल. मग काय करू मी? मी माझ्या बाबांसाठी, माझ्या बाबांच्या स्वप्नासाठी घर सोडू की बाबांनी विलमध्ये मेन्शन केल्यानुसार एका वर्षाच्या आत लग्न करू? बाबा मला मार्ग दाखवा. सखी साईबाबाजवळ 2 फुलं ठेवते आणि ती साईबाबाला म्हणते, बाबा मला मार्ग दाखवा, मला उत्तर द्या. तुम्ही जे म्हणाल तेच मी करेन, मला उत्तर हवंय. सखी साईबाबांच्या इथे घंटा वाजवते. तर इकडे तेजस्वी सखीच्या बाबांकडे असते. सखीचे बाबा घंटी वाजवत असतात. तेजस्वी त्यांच्या हातातली घंटी फेकून देते आणि त्यांना म्हणते, ए जास्त खुश व्हायचं नाही हा. तुझी ती दळभद्री मुलगी माझ्या विरोधात गेली तर तू जिंकलास असं तुला वाटतंय का? तुला आनंद होतोय का? तुला लक्षात आहे ना मला काय म्हणतात? सरकार. मला सरकार म्हणतात. मी जे म्हणेल तेच घडेल, समजलं? ए तुला माहिती आहे का तुझ्या दळभद्री मुलीचं लग्न होणार आहे. माझ्या इशाऱ्यावरती नाचणारा मुलगा मी तिला करून देणार आणि एकदा का मी ठरवलेल्या मुलाशी तिचं लग्न झालं मग काय होणार तुला माहिती आहे का? प्रॉपर्टी तुझी, सखीची सही आणि प्रॉपर्टी सगळी माझी, पैसा माझा. या सगळ्या संपत्तीची मालकीन कोण होणार? ही सरकार होणार. या कामत इंडस्ट्रीची प्रॉपर्टीची एकुलती एक मालकीन ही सरकार असणार. असं म्हणून तेजस्वी मोठमोठ्याने हसायला लागते. तर इकडे सखीने साईबाबांना कौल लावलेला असतो. सखी त्यांना उत्तर मागत असते आणि कान्हा लपून हे सगळं बघत असतो. कान्हा फुंकर घालतो आणि साईबाबांच्या मांडीवरती, उजव्या मांडीवर जे फूल ठेवलं आहे ते फूल तो फुंकर घालून पाडतो.
सखीला वाटतं की साईबाबांनीच कौल दिलाय. सखी साईबाबांच्या पाया पडते. सखी म्हणते, साईबाबा म्हणजे तुम्ही माझ्या बाबांच्या स्वप्नांच्या दिशेने कौल दिलात. Thank you so much बाबा, मला पण हेच हवं होतं. खरं तर मी कन्फ्यूज झाले होते, पण तुम्ही माझं कन्फ्युजन दूर केलं, मला कौल दिलात तुम्ही आणि आता सगळं क्लिअर झाले. आता मी माझी स्वप्न अजिबात सोडणार नाही. बाबा, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी असेच कायम उभे राहा आणि मला माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद द्या. Thank you so much Baba, thank you so much. सखी साईबाबांच्या पाया पडते आणि कान्हा तिला लांबून बघत असतो. सखीला आठवतं की आपल्याला सरकारांनी काय सांगितलं होतं, या घरामध्ये फक्त त्यांचाच हुकूम चालणार, जर विरोधात जायचं असेल तर या घरात राहता येणार नाही. सखी म्हणते, सॉरी आई, पण आता बाबांनी जो आशीर्वाद दिलाय, जो मार्ग दाखवलाय त्यावरूनच मला जायला हवं. मला आता माझं आणि माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्या दिशेने मला प्रयत्न करावेच लागतील. Thank you so much बाबा, तुम्ही मला मार्ग दाखवलात. सखी खुश होते आणि तिथून निघते. तर थोड्या वेळाने सखी आपल्या घरी येते आणि बॅगेमध्ये आपले कपडे भरते. सखी आठवणीने सगळं घेते, आपले डॉक्युमेंट्स, बाबांसोबतचे फोटो वगैरे सगळं घेते. सखी आपल्या आईचा फोटो बघते. सखी म्हणते, लहानपणी मला इतकं प्रेम देणारी, माझ्या बाजूने उभी असणारी, मला जीव लावणारी आई, तू आता माझ्या बाजूने का नाही आहेस? तू अशी का वागतेस? खरं तर तुला सोडून नाही जायचं आहे मला, मला इथे राहायचं आहे. पण नाही, बाबांच्या स्वप्नांसाठी आणि बाबांनी दाखवलेल्या मार्गानुसार चालण्यासाठी मला इथून जायचं आहे, तेही तुला न सांगता. आणि यासाठी कारणीभूत आहे ती तुझ्यातली सरकार. आई, मला माफ कर, मला जावंच लागणार आहे. सखी आपले बॅग पॅक करते, एकदा आपली रूम बघून घेते आणि बॅग उचलून तिथून निघते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की तेजस्विनी आपल्या रूममध्ये असते. ती चाकू उचलते आणि मनात म्हणते, सखी, जसा तू एक निर्णय घेतलायस ना, तसाच मी पण एक निर्णय घेतलाय. ती सखीला व्हिडिओ कॉल करते आणि सखीला हे सगळं दाखवते. सखी म्हणते, आई काय करतेस तू हे? तेजस्विनी तिला इमोशनल ब्लॅकमेल करते. तेजस्विनी म्हणते, सखी, मी स्वतःला संपवणार आहे. व्हिडिओ कॉल चालू असताना तेजस्विनी मुद्दामच आपली नस कापून घेते आणि बेशुद्ध पडते. सखी हे सगळं बघते आणि मोठ्याने किंचाळते, ती रडायला लागते. सखी ड्रायव्हरला गाडी मागे वळवायला लावते, पण ट्रॅफिकमुळे त्याला गाडी मागे वळवता येत नाही. सखी आपली बॅग घेते आणि त्या गाडीतून खाली उतरून धावत आपल्या घरी जायला निघते. ती घर गाठायला निघते. तिला रस्त्यात कान्हा भेटतो. कान्हा सखीला बाईकवर बसवतो आणि तिला सांगतो की घट्ट पकडून बसा. कान्हा आपलं जॅकेट काढतो आणि सखी स्वतःच्या भोवती गुंडाळून एक गाठ मारतो. सखी कान्हा एकमेकांकडे बघत राहतात.